नाशिकमध्येही सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातला आरोपी कृष्णा आंधळे दिसल्याचा स्थानिकांकडून दावा करण्यात आलाय. नाशिकच्या गंगापूर रोड परिसरातील सहदेवनगरच्या दत्त मंदिराजवळ कृष्णा आंधळे दिसल्याचा दावा करण्यात आलाय. पोलिसांचे पथक त्या परिसरात आता दाखल झालेलं आहे आणि कृष्णा आंधळेचा सध्या शोध सुरू आहे. पोलिसांकडून सर्च ऑपरेशन सुरू करण्यात आलेलं आहे. कृष्णा आंधळे नाशिकमध्येच आहे का असा आता सवाल उपस्थित होतोय. सहदेवनगरच्या दत्त मंदिराजवळ कृष्णा आंधळे दिसल्याचा दावा नागरिकांनी केलाय. तर सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाला 3 महिने उलटून गेलेत आणि त्या संदर्भात आता काहीच दिवसापूर्वी अतिशय निर्घृणपणे त्यांची हत्या कशी करण्यात आली याचे व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाले होते आणि त्यानंतर सर्वत्र संतापाची लाट उसळलेली दिसतीये.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी कृष्णा आंधळे हा नाशिकच्या या गंगापूर रोड परिसरामधल्या सहदेवनगरच्या या दत्त मंदिराच्या जवळ दिसल्याचा दावा स्थानिकांनी केलेला आहे आणि आता स्थानिकांच्या दाव्यानंतर पोलिसांचं पथक या ठिकाणी दाखल झालेलं आहे आणि या सगळ्या कृष्णा आंधळेचा शोध आता पोलिसांकडून सुरू करण्यात आलेला आहे.
सकाळी 9:15 9:30च्या दरम्यान जेव्हा मी खाली आलो दर्शन घ्यायला, तर मंदिराच्या बाजूलाच दोघं जण मास्क घालून उभे होते आणि त्यांनी कृष्णा आंधळेंनी जो मास्क खाली केला, एका सेकंडमध्ये त्याला ओळखलं आणि मला बघून तो तिथून असा पसार झाला. त्याच्या मागं जाता जाता तो मखमलाबादच्या दिशेने गेला आणि त्वरित गंगापूर पोलीस स्टेशनला फोन करून राजपूत साहेबांना लगेच बोलून घेतलं इथं.
नेमकं तुम्ही ओळखलं कसं की तो कृष्णा आंधळे?
गेल्या 2 दिवसापासनं आपण बघतोच एका बातम्या अशा आल्या का तो नाशकात फिरतोय आणि 3 महिन्यापासून जे काही बीडचं जे काही संतोष देशमुखांचं जे काही प्रकरण चालू आहे सगळे बघतोय आपण. त्याच्यामुळं 1 मिनिटांनी किंवा 1 सेकंड पण नाही बघितलं आणि लगेच गंगापूर पोलीस स्टेशनला फोन केला.
कॅमेरामॅन प्रवीण काळबांडेसह अभिजित सोनवणे, Saam TV, Nashik.
तर या संदर्भात सुप्रिया सुळे यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात.
याचा अर्थ हा पळून गेलाच कसा? आणि अर्थातच जसं ह्याला पकडलं तसा त्या कृष्णा आंधळेलाही पकडा, हीच आमची विनंती आहे ह्या सरकारला. गेले 3 महिने झाले दररोज जो 7वा खुनी आहे, गुन्हेगार आहे, ज्याला फाशी झाली पाहिजे, असा कृष्णा आंधळे या सरकारला का मिळत नाहीये, हा माझा प्रश्न आहे या maharashtra च्या सरकारला.